मला वाटतं ही टीका मी नाही, तुम्ही केलेली आत्ता, की तुम्हीच सांगितलं विकास काही दिसत नाही. म्हणजे वीस दिवसांनी जर बीड शहराला पाणी पुरवठा होत असेल तर याला विकास म्हणायचं का? म्हणजे विकासासाठी गेलो म्हणत असेल आणि बीड जिल्ह्यातल्या किती तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला हो? कसं असतं, सत्ता येते जाते, भूमिका घेतल्या जातात, बदलल्या जातात, पण जनतेशी हा जो प्रामाणिकपणा आहे हा तर हा सूर्य हा जयद्रथ व्हायला पाहिजे की नाही? आमच्या तरुण पोरांच्या हाताला काम द्या ना. तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, कुठल्याही पंथाचा असेल, त्याच्या हाताला काम पाहिजे. कारण पोटातल्या आगीला जी भाकरी लागते ना, त्या भाकरीला जात नसते. आणि त्यामुळं या भाकरीचा प्रश्न सोडवण्यात पालकमंत्री महोदय किती यशस्वी झाले याचा त्यांनी लेखाजोखा मांडावा, मग जनता ठरवेल ते खरोखर विकासासाठी गेले की नाही गेले.
शिवस्वराज्य यात्रा सुरू असताना मराठा आरक्षणाचा प्रश्न वारंवार समोर येतोय. अगदी अ, तुम्हाला देखील या प्रश्नावरून मराठा आंदोलकांनी घेरलं होतं. काय नेमकी भूमिका आहे राष्ट्रवादी काँग्रेसची?
हे बघ, यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट केली आहे आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर इतर कोणी त्यावर भाष्य करणं उचित ठरत नाही. आणि त्यामध्ये पुन्हा सरकारने नेमकी काय आश्वासनं दिली हे सरकारने एकदा जनतेला स्पष्टपणे सांगावं आणि त्यानुसार पवार साहेबांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे.